ओके, आठ तारखेला गोळीबार झाला का?
काठमांडूमध्ये काहीतरी आठ तारखेला गोळीबार झाला आणि मग त्याच्यानंतर जे चिघळलं ते मग सगळंच म्हणजे वेगळ्याच टाईपचं.
आठ, हां, हो.
पण पर्यटकांना त्यांनी एक कणाचाही त्रास दिला नाही, हे आम्ही खूप लोकांकडून ऐकलं तिथल्या.
केवळ सोशल मीडियावरून हा आवाज एवढा मोठा होऊ शकतो आणि तो असा इतक्या ज्वलंत रूपात दिसू शकतो, काय तुम्हाला त्याच्यातनं जाणवलं?
आणि हे सोशल मीडिया हे एक कारण आहे, वन ऑफ the reasons.
हम्म.
खरं कारण मला जे वाटतं ना ते तिथली बावीस टक्के बेरोजगारी हे खरं कारण आहे.
आपल्या शेजारी देशामध्ये नेपाळमध्ये एक सत्तांतर घडलं आणि ते सत्तांतर घडलं तरुणाईच्या एका आंदोलनामुळे. खरं तर याच्या आधी बांगलादेश, श्रीलंका आणि आता नेपाळ, का नेमकं असं घडतं याच्याबद्दलचे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत. पण ही एक फार मोठी अभूतपूर्व अशी घटना आहे, ऐतिहासिक आहे आणि अनेक इतर राष्ट्रांसाठी काही धडे देणारी सुद्धा आहे. कारण व्यवस्था जेव्हा विरोधाचा आवाज दडपायला लागते तेव्हा तो आवाज तुम्ही दडपू शकत नाही, तो शेवटी रस्त्यावरती येतोच. हे जेनझीच्या या प्रोटेस्टनं दाखवलं. आणि सुरुवातीला असं वाटलं होतं की हा उद्रेक केवळ सोशल माध्यमांच्या बद्दलचा आहे, पण तसं नव्हतं. तिथल्या भ्रष्टाचाराबद्दल, तिथल्या घराणेशाहीबद्दल, तिथल्या एकूणच व्यवस्थेबद्दलचा हा सगळा उद्रेक होता. आणि जेव्हा हे नेपाळमध्ये सत्तांतर घडत होतं तेव्हा त्या सगळ्या सत्तांतराच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रातले एक व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी हे स्वतः नेपाळमध्ये होते. म्हणजे जेव्हा नेपाळ इतकं धगधगत होतं, ज्यावेळी ते नेपाळमध्ये पोहोचले तेव्हा पंतप्रधान वेगळे होते, जेव्हा ते निघाले अगदी आठ दहा दिवसानंतर तेव्हा पंतप्रधान वेगळे होते. आणि ही सगळी घटना त्यांच्या डोळ्यादेखत झालेली आहे. जेव्हा ते परत आले, परत आल्यानंतर त्यांनी एक पोस्ट केली आणि त्याच्यानंतर सुद्धा बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत की नेमके ते कसे आले परत, काही त्यांना मदत कुणी केली नेमकी वगैरे, या सगळ्याबद्दल खूप लोकांना उत्सुकता आहे, प्रश्न आहेत. आणि म्हणून आपण आज थेट विश्वंभर चौधरी यांच्याशी चर्चा करणार आहोत. खरं तर आपल्या देशासाठी सुद्धा आपल्या सीमा शांत असणं, आपले शेजारी शांत असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यामुळं नेपाळमध्ये जे घडलेलं आहे त्याची कारणं, त्याच्यावरती आपली बारीक नजर असलीच पाहिजे. त्या अर्थानं सुद्धा नेपाळमधल्या सगळ्या घडामोडी महत्त्वाच्या आहेत. सर, पहिल्यांदाच गेला होतात तुम्ही नेपाळला आणि एवढं सगळं बघ-, बघून आलात म्हणजे सत्तांतर?
<laughs> हो, मी पहिल्यांदा हो हो अगदी अगदी मी नेपाळला पहिल्यांदाच गेलो होतो. मला नेपाळला जाण्याचं कारण असं की माझे मामा ते पशुपतीनाथला नेहमी जायचे, ते तिथले भक्त होते.
बर
तर मला एक उत्सुकता होती की ते नेपाळमध्ये जाऊन का दर्शन घेत असेल त्या काळात जेव्हा काही सोयी नव्हत्या, त्यामुळं नेपाळची उत्सुकता होती.
बर
तर आमचे चार मित्र, आम्ही समविचारी असे चार मित्र, आम्ही सगळे तीन तारखेला नेपाळला पोहोचलो.
तीन सप्टेंबर.
तीन सप्टेंबरला सकाळी आमची इथून साडेआठ वगैरे फ्लाईट होती आणि आम्ही काठमांडूला साधारण अडीच तीनला पोहोचलो. तर काहीच वातावरण नव्हतं, म्हणजे अतिशय उत्तम सगळं चाललं होतं. फक्त स्थानिक वर्तमानपत्रांमध्ये काही गोष्टी येत होत्या तेव्हा, नाही असं नाही की जैन ते काय नेपो किड्स नेपो किड्स नावाचा एक हॅशटॅग ट्रेंड सुरू झाला होता आणि तो माझ्या मते तो दीड एक वर्षापासून होता.
बर. जेनझी, हां, नेपो किड्सचा हॅशटॅग ट्रेंड
दीड एक हो दीड एक वर्षापासून ते चालू होतं.
दीड एक वर्षापासून. बर, हां हां.
आणि त्याचं कारण जे मी तिथल्या एका बातमीपत्रात वाचलं, त्याचं कारण असं होतं की ही मंत्र्यांची मुलं सारखी परदेशात जातात, नेपाळच्या मंत्र्यांची.
हम्म, हम्म.
तिथे ते अतिशय चांगल्या फेरारीसारख्या गाड्या घेतात आणि ते सोशल मीडियावर टाकतात, इन्स्टावर खास करून. आणि इंस्टाग्रामवर ते टाकल्यानंतर त्याची कुठेतरी चर्चा दीड एक वर्षापूर्वी सुरू झाली की हे कुठून आणतात, हे पैसे एवढे कुठून येतात यांच्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्या चर्चेचा ट्रेंड होता होता म्हणजे ही धग माझ्या मते ही साधारण दीड एक वर्षांच्या पासूनची धग आहे.
पण जेव्हा तुम्ही पोहोचलात तीन तारखेला, तुम्हाला आसपासच्या वातावरणामध्ये असं काही वेगळं अघटित घडतंय याची काही कल्पना?
हो. काहीही नाही, काहीही नाही, अजिबात काही नाही.
बरं.
नेपाळमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित काठमांडून चालू होत्या. एक आंतरराष्ट्रीय परिषद सुद्धा तिथे कायद्याच्या विषयक होती, मला माहिती नव्हतं, मी मी त्या परिषदेला गेलो नव्हतो, पण तिथे आपले न्यायमूर्ती गवई साहेब सुद्धा त्या परिषदेसाठी आलेले होते, म्हणजे भूषण गवई.
भूषण गवई. बर. हां हां.
हे तीन चार पाच असं ते सगळं तिथे व्यवस्थित चाललं होतं, काहीच तिथे इश्यू नव्हता. पाच तारखेला मात्र थोडंसं काही तरुण असे जमताना दिसायला लागले, म्हणजे घोळक्या घोळक्याने ते जमताना दिसायला लागले. आणि त्याचं कारण सोशल मीडियावर बॅन येणार वगैरे हे सगळं सुरू झालं होतं. आणि मग तेव्हा आम्ही विचारलं की हे काय आहे, तर आमच्या टॅक्सी ड्रायव्हरने सांगितलं की वो कुछ फेसबुक बंद किया है ना, तो उसके लिए कुछ प्रोटेस्ट कर रहे हैं. तर ते अतिशय कमी स्वरूप होतं त्याचं. मला वाटतं गोळीबार झाला त्याच्यानंतर ते संपूर्ण नेपाळमध्ये, ने तोपर्यंत ते नेपाळच्या इतर कुठल्याही भागात नव्हतं, फक्त काठमांडूपुरतंच होतं.
बर. ओके. आठ तारखेला गोळीबार झाला का?
काठमांडूमध्ये काहीतरी आठ तारखेला गोळीबार झाला आणि मग त्याच्यानंतर जे चिघळलं ते मग सगळंच म्हणजे वेगळ्याच टाकलं.
आठ, हां, हो.
दोन गोष्टी नक्की झाल्या त्या गोळीबारामुळे. एक आंदोलन सगळ्या देशात झालं पहिली, आणि दुसरी गोष्ट आंदोलन हिंसक झालं.
हम्म.
म्हणजे तोपर्यंत कोणी दगड नव्हता उचलला. ती मुलं सुद्धा जी आम्ही बघायचो ना ती अत्यंत गरीब घरची, अशी आपदग्रस्त अशा प्रकारचीच मुलं होती.
हम्म, हम्म, हम्म.
दगड त्यांनी उचलला नव्हता. ज्या दिवशी गोळीबार झाला नंतर मात्र ते हिंसक झाले असं माझा.
जास्त हिंसक. पण आता आठ तारखेला ही परिस्थिती चिघळली, त्याच्यानंतर बारा सप्टेंबर चार दिवस तुम्ही नेपाळमध्ये होतात, तुमचा फोन पण लागत नव्हता म्हणून इथं काही लोक काळजीमध्ये होते.
हो हो हो
तर ते चार दिवस नेमके कसे होते? आणि आम्ही ज्या बातम्या ऐकल्या म्हणजे पंतप्रधानांचं कार्यालय जाळलं, सुप्रीम कोर्ट जाळलं, तिथलं मीडिया हाऊस कांतीपूर हाऊस तर ते पण जाळलं होतं, म्हणजे मीडियावरचा पण राग होता.
अर्थमंत्र्यांना पळवलं. हो.
तुम्ही कसे या सगळ्याच्या दरम्यान चार दिवस काढले? तुमच्या मनामध्ये काय नेमकी भीती होती?
आता काही वेळा काय होतं की मेनस्ट्रीम मीडियामधल्या बातम्या विश्वासार्ह असतात की नाही, म्हणून आम्हाला ते एक थोडी सावधगिरी होती की बाबा हे नेमकं काय माहीत नाही आपल्याला.
हम्म. बर.
थोडाफार आपले जे चॅनल्स इथे करतात ते थोडेफार नेपाळमध्ये तसंच आहे थोडंसं.
हं.
पण एक बातमी अशी एक आली त्याला की त्या पायलटला लँडिंगला खाली दिसलं नाही, आपल्याच एअर इंडियाच्या पायलटला, अशी ती बातमी होती की ते एअरपोर्ट बंद झाला हे माहिती नव्हतं आणि खाली धूर इतका होता की त्या धुरामुळे पण लँडिंग होणं अशक्य आहे काय काय, असं काहीतरी एक बातमी वाचली.
बर. ओके.
आणि मग आमच्या लक्षात आलं की हे खूपच सिरियस आहे आता म्हणून. आणि झालं असं की आठ तारखेला रात्री
पण हां, म्हणजे त्यावेळी त्यावेळी तुम्ही कुठे होतात आठ तारखेला?
आम्ही त्यावेळेला पोखरामध्ये होतो. सुदैवाने आमचं जे रिसॉर्ट काठमांडूपासून बरंच आहे, म्हणजे साधारण पंचवीस मिनिटाचा ट्र विमानाचा प्रवास आहे.
काठमांडूपासून किती? बर.
म्हणजे नेपाळचे रस्ते धरले तरी पाचशे किलोमीटरच्या जवळपास नक्की आहे.
बर. ओके. बर.
तिथून आम्ही लांब होतो, पण पोखरा नावाचं जे गाव होतं तिथे आम्ही गावातही नव्हतो. आम्ही गावापासून एक जंगलच्या रिसॉर्टमध्ये होतो, तर गावापासून आमचं साधारण सात किलोमीटर लांब होतं. पण झालं काय की आठला आम्हाला असं वाटलं की हॉटेलवर कशाला कोण काय अटॅक करणार आणि काय, त्यामुळे आम्ही तसे निर्धास्त होतो. पण आठ तारखेला संध्याकाळी तिथं एक साडे अकरा वाजता रात्री एक फॅमिली आली.
हम्म.
तर आम्ही विचार केला की नेपाळमध्ये कर्फ्यू आहे, विमानं बंद आहेत, रेल्वे बंद आहेत, बस बंद आहे, हे आले कसे काय?
हो.
म्हणून आम्ही उत्सुकतेने त्यांना विचारलं. नेमके ते आमच्या शेजारच्या खोलीमध्ये चेक इन झाले. तर आम्ही त्यांना विचारलं की बा तुम्ही का आला? तर ते म्हणाले की आमचं जे हॉटेल होतं बड पीपल नावाचं ते आत्ता जाळलं आणि म्हणून आम्ही इकडे आलो.
हम्म, हम्म, हम्म.
ते आपले भारतीय होते, म्हणजे राजस्थानच्या मला वाटतं जम्मू.
हॉटेल जाळलं पूर्ण? बापरे.
हॉटेल पूर्ण जाळलं. आणि हॉटेल कसं जाळलं माहिती आहे का? त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही पर्यटक आहात, आम्हाला पर्यटकाला हात लावायचा नाही, तुम्ही दोन तासाची मुदत त्यांनी दिली, काहीतरी त्यांनी दहाला वगैरे ते हॉटेल जाळलं, आठ वाजता त्यांनी मुदत दिली की तुम्ही दोन तासात तिथून बाहेर जा. इतकंच नाही तर आता हे जे होते आपले भारतीय पर्यटक, यांच्याकडे गाडी असण्याचं काहीच कारण नव्हतं तिथं, तर त्यांनी त्यांच्यासाठी गाडी अरेंज केली, म्हणजे टॅक्सी अरेंज केली की तुम्ही यांना एवढे पैसे द्या, हे तुम्हाला कोणत्या तरी हॉटेलवर सोडतो.
हम्म. बरं.
त्यांनी विचारलं की दुसरं हॉटेल तुम्ही जाणार नाही कशावरून? तर त्यांनी त्यांना यादी दिली की ही हॉटेल्स आहेत, ही नेत्यांची नाही आहेत, तुम्ही इथले याच्यापैकी कुठल्या हॉटेलमध्ये जा. त्याच्यापैकी एक सुदैवाने आमचं होतं आणि म्हणून ते आमच्याकडे आले. तर तिथे जे चाललं होतं ते आमच्यापासून तीन किलोमीटर होतं ते हॉटेल बड पीपल नावाचं.
बापरे. हां हां.
आणि आम्हाला मग स्वाभाविक ही भीती की हे पण कदाचित एखादा राजकीय नेत्याचं असलं तर काय करायचं, पण पर्यटकांना त्यांनी एक कणाचाही त्रास दिला नाही.
हो हो हो.
हे आम्ही खूप लोकांकडून ऐकलं तिथल्या, कारण आपले काही मराठी लोक पण होते, ते आमच्याबरोबर एका वेगळ्या टूरमध्ये पण होते, तर ते सगळे सांगत होते की आम्हाला काही त्रास झाला. इथले एक मनोज कुलकर्णी म्हणून होते सिंहगड रोडचे, त्यांनाही विचार, कोणालाही काय पर्यटकाला कोणताही त्रास दिला नाही, हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना कुठलाही त्रास दिला नाही.
बर. बर.
त्यांनी हॉटेलच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना गेटच्या बाहेर जायला सांगितलं आणि हॉटेल जाळलं.
बाहेर जायचं.
म्हणजे सांगायचा मुद्दा काय प्रशांत, की हा जो रोष होता हा काही म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की लगेच शासन शासनाच्या विरुद्ध तो नव्हता.
व्यवस्थेच्या विरोधात. हम्म.
आता संसद आणि हे जाळणं फार वाईट आहे, म्हणजे ते त्यांनी करायला नाही पाहतो न्यायालय जाळणं.
हम्म. बरोबर. हो हो.
त्या दोन घटनांमुळे शासनावर रोष हे सिद्ध होऊ शकतं, पण त्यांचा मुख्य रोष हा तिथल्या राजकारण्यांवर होता आणि सर्व पक्षीय राजकारण्यांवर होता.
बर. हम्म.
आमचे जे हॉटेल जे जाळलं त्यांनी ते विरोधी पक्षाचं होतं, ते ते हॉटेल सत्ताधारी पक्षाच्या माणसाचं नव्हतं, विरोधी पक्षाचं होतं.
बर.
पण जे जे काही करप्शनमधून आले ते ते सगळे त्यांनी जाळून टाकले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण तुमचा प्रवास मग हा सुखरूप, म्हणजे हे the great escape झालं कसं नेमकं? म्हणजे की तुम्ही सुटलात तर ते आता तुम्ही पोस्ट केल्यानंतर लोकांना असं वाटलं की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्याच मदतीने आलेला आहात.
नाही, आम्ही असं ठरवलं,
काय नेमकं झालं म्हणजे?
नाही असं नाही झालं. खरं काय झालं माहिती आहे का, तिथे जी इंडियन आर्मीचा तिथे बेस आहे पोखरामध्ये, बे बेस म्हणजे आपलं थोडंफार तिथे काहीतरी लोक आहेत आपले आर्मीचे आणि आपला दूतावास पण आहे.
बर. पोखरामध्ये. हम्म.
तर त्यांनी सगळ्या हॉटेलांना सांगून ठेवलं होतं की तुमच्याकडे जे, आणि हे सगळ्या देशांनी केलं, त्या त्या देशाचे जे पर्यटक आहेत ते तिथून ती ॲडवायझरी आली होती की तुमच्याकडे कोण पर्यटक अडकले ते नावं सांगा वगैरे.
हम्म. बरोबर. हां.
आमचे एक मित्र होते भूषण महाजन म्हणून, त्यांच्या ओळखीचे एक अधिकारी पण तिथे होते. तर त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी सांगितलं की तुमची नावं कळवून ठेवा, आणि त्यांनीच आम्हाला ॲडव्हाईस केलं की तुम्ही कुठेही हलू नका.
तुम्ही जिथं आहात ते ठिकाण अत्यंत सुरक्षित आहे, तिथं काही इश्यू नाही, ते कोणत्याही राजकारणाचं नाही, तुम्ही हलू नका, तुमचे व्हेअर अबाउट आम्हाला कळलेले आहेत.
हम्म.
हां, आणि जर तुम्हाला काही वाटलं तर आम्हाला फोनही करा, पण शक्यतो रोडनी जा कुठून तरी गोरखपूरमध्ये, असं काय करू नका, तुम्ही निवांत राहा, असं त्यांनी सांगितलं.
ओके. करू नका.
आमचं काय तसंही बुकिंग होतं, त्यामुळे आम्ही तिथं निवांत राहिलो. तर त्या दरम्यान काय झालं की आठ तारखेला आणि नऊला नऊला संध्याकाळपर्यंत मोबाईल फोन तिथे लागत नव्हते कोणाचे, कोणाचेच लागत नव्हते.
बर.
आणि जेव्हा ते त्यांनी एक काहीतरी त्या मोबाईलच्या रेंजमध्ये पण टॉवरमध्ये काहीतरी करून ठेवलं होतं आंदोलकांनी, पण ते रिपेअर झालं.
बर.
आणि रात संध्याकाळी साधारण मला वाटतं साडेचार पाच वाजले असतील, तर मला एकदम धपाधपा मेसेज यायला लागले, कारण की रेंज आली होती.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यात मला अननोन कॉल तीन दिसले.
बर.
तर माझ्याकडे मनोज मुंडे हे
हे हे किती तासानंतर तुमची रेंज आली?
हे म्हणजे जवळपास तुम्ही समजा की साधारण दीड दिवस रेंज नव्हती.
दीड दिवस तुम्ही विदाऊट रेंज होता, विदाऊट.
विदाऊट रेंज म्हणजे काय व्हायचं की फक्त व्हॉट्सॲप एका विशिष्ट पॉईंटला गेलं तर चालायचं, मग तिथं कोण जातो सतत ना, म्हणजे ते आम्हाला माहिती पण नव्हतं.
बर. हम्म, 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 हम्म.
आणि मनोज मनोज माझा जुना ओळखतो मी, मनोज मुंडे जे पी आहेत यांचे देवेंद्र फडणवीस, मनोज दोन हजार अकराच्या आंदोलनाच्या वेळेला दिल्लीला होता.
हो हो. हम्म, हम्म.
पण माझ्याकडे मनोजचा काही नवीन नंबर असण्याचं कारण नव्हतं.
बर.
तर मी म्हणले एवढे मेसेजेस कोणाचे आले, आणि ते नंतर पाहिल्यावर मला मुख्यमंत्र्याचा मेसेज दिसला की तुम्ही कुठे आहात आणि मनोज तुम्हाला फोन करतो वगैरे वगैरे.
हम्म. बर. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी त्यांचे आभार मानले, त्यांना सांगितले की नाही आम्ही अतिशय सुरक्षित स्थळी आहोत आणि आम्हाला आत्ता काही कोणत्या मदतीची गरज नाही आणि तुमचे आभार, असं म्हणून मी त्यांना केलं.
हम्म. हम्म.
बाकी त्यांच्यामुळे वाचून आलो वगैरे हा शोध भारतीय जनता पक्षाच्या सोशल मीडियाचा नेहमीचा एक क्रांतिकारी शोध त्यांचे असतात तसा असतो आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अर्थात मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यांचं काम केलं आणि मी पण त्यांना ते त्यांनी जे हे केलं त्याच्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानले.
हम्म, हम्म. बरोबर, त्यांनी हो चौकशी केली. हम्म.
उद्धवजींचा मला लगेच फोन आला नंतर, त्यांनाही कळलं की मी तिथे आहे म्हणून, आणि उद्धवजींचा पण दररोज जवळपास संपर्क माझा होता.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण आता ही स्थिती अशी असते ना, खरंच कोणीच काही करू शकत नाही, कारण तुमच्या आसपास म्हणजे तिथे काय आपले भारतीय लोक थोडेच आहेत जे संरक्षण दिलं.
हम्म. बरोबर.
त्यामुळं उद्धवजींना आम्ही सांगितलं की आम्ही घाई करणार नाही आणि आम्ही अनेक भारतीय पर्यटकांची मदत केली तिथल्या, ते जे कोणी तिथले होते ना, कारण आमचे महाजनांची मोठी ओळख तिथे निघाली, ऑफिसर त्यांच्या मिलिटरीतले ओळखीचे निघाले, तर आम्ही अनेकांना त्यांनी मदत केली किंवा तुम्ही कुठे आहात, मग ते ठिकाण सुरक्षित आहे काय, असं सगळं आम्ही केलं.
हम्म. बर.
पण आम्ही ठरवलं होतं की आपण काय लगेच उठून पळून जायचं नाही, सगळेच अडकलोय आपण, इथे फॅमिली असलेले लोक आहेत, आम्ही तर काय सगळे एक एकटे होतो, पण तिथं फॅमिलीचे पण लोक होते, अक्षरशः दीड आणि दोन वर्षांची मुलं असं पण होतं.
हम्म. बरोबर. हो हो हो.
कित्येकांना तिथे गावात लोकांनी इतकी मदत केली, मी सांगतो तुम्हाला, अडकले होते म्हणजे गाडी जातानाच बंद झाली, आता पुढे जायचं नाही पोलिसनी सांगितलं.
हम्म.
त्याच्यानंतर तिथले त्या जागी आपल्या कर्नाटकची एक फॅमिली होती, त्यांना तर जेवण पण दिलं स्थानिकांनी, मग त्या आंदोलक मुलांनीच ते जेवण वगैरे <laughs> आणून दिलं त्यांना की तुम्ही थांबा इथं, त्यांना हातच धक्का पण लागला नाही त्यांना.
बर. हां हां. पण जेव्हा त्या दीड दिवसामध्ये संपर्क होत नव्हता, रेंज नव्हती, तेव्हा असं एका क्षणासाठी विचार आला की आता आपलं परत जाणं थोडंसं अवघड होऊ शकतं म्हणून वगैरे, काय भावना होती तेव्हा?
हो, तसं अर्थ अर्थातच ते सगळ्यांना येणार. आणि काय होतं, माझ्या बरोबरचे चार मित्र होते, ते सगळे सत्तरीचे आहेत, त्यांच्यात मीच तसा तरुण, त्यामुळे एक थोडंसं एक मनोवैज्ञानिक दबाव ज्याला आपण म्हणतो की नाही आपल्याला तर हे सुरक्षित जायचं हा होता.
<laughs> हम्म.
पण आसपासचं जे वातावरण होतं ते इतकं आश्वस्त करणार होतं. रिसॉर्टचे लोक असतील, त्या गावातले, आम्ही जे होतो ते खेडेगाव होतं, ते खेडेगावात ते रिसॉर्ट, त्या गावातले लोक असतील, ते काही आम्ही बाहेर गेलो घ्यायला तर बोलायचो लोकांशी वगैरे.
हम्म. हम्म.
त्या लोकांच्यावरून असं वाटलंच नाही की काही फार भयंकर काहीतरी धोक्यात आहे. पण बाहेर जे घडत होतं त्या बातम्या इतक्या भीषण होत्या की पार्लमेंट जाळणं ही देशाची एका फार मोठं ते तिथे नेपाळचे चॅनल्स चालत होते.
आणि तुमच्यापर्यंत कशा पोहोचत होत्या बातम्या?
हां, रेंज नव्हती पण चॅनल चालत होते.
चालत होते. ओके.
हे एक विशेष गंमतच होती.
बर बर ओके.
पण एक दोन चॅनल चालत होते. नेपाळी भाषा साधारण आपल्याला कळते थोडीफार, ते हिंदीसारखीच त्याची देवनागरी जी स्क्रिप्ट असल्यामुळे तर ते कळत होतं की ते बाहेर फार भीषण आहे हे लक्षात येत होतं.
हम्म, हिंदीशी साधर्म्य असलेली.
एवढं जाळलं सगळं, मंत्री सगळे, आणि काठमांडू एअरपोर्ट बंद केला म्हटल्यावर तर मग अजूनच हे झालं किंवा मग काय झालं की आम्ही तिथे बारा तारखेपर्यंत आम्ही कंटिन्यू केलं.
हम्म. तुमचा परतीचा प्रवास कसा झाला मग?
आम्ही चितवन ड्रॉप करून टाकलं चितवन, कारण चितवनला रस्त्यातून जाताना काही झालं तर काय हा मुद्दा होता.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यामुळं आम्हाला त्यांनी सांगितले होतं की तुम्ही जाऊ नका. हॉटेलवाले पण म्हणाले की चितवनचं तुम्ही कॅन्सल करा आता जाऊन.
हम्म, हम्म.
मग आम्ही चितवन ते पोक जी ही फ्लाईट होती काठमांडू ती कॅन्सल केली आणि पोखराहून बारा तारखेला आम्ही फ्लाईट घेतली.
ओके.
आणि सकाळी आम्ही खूप लवकर म्हणजे सात साडेसातचीच फ्लाईट घेतली, कारण म्हणलं की पुन्हा काही गडबड झाली तर, कारण कर्फ्यू लागायचा तो दहाच्या नंतर लागायचा, साधारण दहा ते पाच वगैरे कर्फ्यू असायचा.
हो हो हो. हम्म, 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 हम्म.
म्हणून आम्ही साडेसातलाच एअरपोर्टवर सेफली आलो आणि काठमांडूच्या एअरपोर्टवर बसलो आम्ही सहा तास. आमचं कारण पुढची फ्लाईट दोन वाजता होती, त्यामुळे साडेपाच सहा तास तिथे बसलो आणि त्यानंतर आम्ही पुण्याला परत आलो.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ॲज सच पर्यटकांना असुरक्षित असं काही झालं नाही तिकडे, हे नक्की.
हम्म, हम्म. पण म्हणजे आता या सगळ्या सत्तांतराचं किंवा या क्रांतीचं एक वैशिष्ट्य हे आहे की हे सोशल मीडियावरनं घडलं.
हो हो.
प्रमुख माध्यमं किंवा सर्वोच्च न्याय हां आणि सर्वोच्च न्यायालयाची पण साथ नव्हती.
इंस्टाग्राम सगळ्यात प्रमुख. हो हो हो
म्हणजे जो बंदीचा निर्णय आलेला होता सव्वीस साईट्सवरती, त्याला एक प्रकारे अनुमोदन होतं सुप्रीम कोर्टाचं.
हो हो.
अशा वेळी केवळ सोशल मीडियावरनं हा आवाज एवढा मोठा होऊ शकतो आणि तो असा इतक्या ज्वलंत रूपात दिसू शकतो, काय तुम्हाला त्याच्यातनं जाणवलं? सोशल
आणि हे सोशल मीडिया हे एक कारण आहे, वन ऑफ the reasons.
हम्म.
खरं कारण मला जे वाटतं ना ते तिथली बावीस टक्के बेरोजगारी हे खरं कारण आहे.
हम्म, हम्म.
नेपाळमध्ये पंधरा ते चोवीस या वयोगटातली बावीस टक्के मुलं बेरोजगार आहेत. आपल्याकडे अठरा पॉईंट आठ टक्के आहेत, म्हणजे वी आर नियरिंग अबाउट, आपण एकोणीस टक्क्याला पोहोचलो.
हम्म, हम्म. हो.
तिथलं दारिद्र्य, तिथली महागाई, साधारण नेपाळी आणि आपल्या कन्व्हर्शनमध्ये आपण वर चढवत, कारण आपला एक रुपया साठ पैसे त्यांचे मिळतात आपल्या एक रुपयाला.
हम्म.
पण नेपाळमध्ये चहा टपरीवरचा सुद्धा, रस्त्यावरच्या टपरीवरचा चाळीस रुपयाच्या खाली नाही आहे.
चाळीस रुपयाला चहा, साईज काय असते त्याची?
चाळीस रुपयाला चहा आपल्यासारखा नॉर्मलच थोडाफार, पण ते चाळीस रुपयाच्या खाली मिळत नाही.
बर.
आणि दुसरीकडे एम्प्लॉयमेंटचं जर सांगतो, महागाई खूप भयंकर आहे.
महागाई इतकी वाढली माहिती तिथे.
आणि तिथं तिथे आता कोणालाच काम नव्हतं, सगळे रिकामेच होते, तर गप्पा मारत बसायचो आम्ही रिसॉर्टमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
तर मसाज करणारा एक मुलगा होता, त्याला मी विचारलं की तुला किती पैसे मिळतात?
हम्म, हम्म.
तो म्हणला शंभर रुपये एका मसाजला, which is horrible horrible.
बापरे. हां. हम्म, हम्म, हम्म.
त्याला म्हण त्याला म्हटलं फिक्स काही पगार आहे का? तो म्हटलं हो, पाच हजार फिक्स पगार असतो आणि मग शंभर रुपये. आता हे शोषण आहे उघड उघड. आणि त्या शोषण म्हणजे झालं असं की तिथे इकॉनॉमिक इम्बॅलन्स फार मोठा आहे.
हम्म, हम्म.
तिथे श्रीमंत लोक फारच श्रीमंत आहेत. म्हणजे नेपाळच्या काही नेपाळी लोकांचे म्हणजे स्विस बँकेत अकाउंट असण्यामध्ये नेपाळचा फार मोठा वरचा नंबर आहे. मला हे परवा कळलं की नेपाळी खूप <laughs> त्यांच्या नेत्यांचे तिथे आहे.
बापरे. <chuckles> हां, हां.
आणि दुसरीकडे ही बाजू आहे, ही बेकारी आहे.
हम्म.
दारिद्र्य आहे, धड शिक्षण नाही, शिक्षणाची कोणती व्यवस्था नाही इंटेरियरमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
काठमांडू वगैरे पोखरा ठीक आहे, काठमांडूच्या त्या लायब्ररीचंही आपण कौतुक वगैरे पाहिलं, ती फारच मोठी लायब्ररी, चांगली लायब्ररी होती.
हम्म, हम्म. हम्म.
पण खेड्यापाड्यात अवस्था फारच वाईट आहे आणि ते सगळं बिल्डअप होत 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 गेलं असं माझं म्हणणं. आता काय झालं की दृश्यमान झालंय माणूस आता सोशल मीडियामुळे.
हो हो.
प- पहिलं दंतकथा असायच्या किंवा आपल्या मंत्र्याच्या घरी एक क्विंटल सोनं आहे, ही दंतकथा होती, ती व्हिजिबल नव्हती.
बरोबर.
आता हे दाखवायलाच लागले सगळे, हे दिसायला लागलं की अरे फेरारी गाडी याची, अमुक त्याची, आणि ही मंत्र्यांची मुलं, यांचा काहीतरी गट आहे ह्या मुलांचा, आणि ते दररोज सोशल मीडियावर तसं काहीतरी टाकायचं, आज ह्या हॉटेलमध्ये उद्या त्या, तर तो असंतोष हळूहळू हळू बिल्ड होत गेला.
दिसायला लागलं. हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये तरुण मुलांचा असंतोष हा माझ्या मते दीड दोन वर्षापासूनची गोष्ट आहे, ही काही अगदी एका रात्रीत तयार झालेली नाही.
हम्म, हम्म.
आणि नेपोकिड हे जे ट्रेंड चालला ना, त्याच्यामुळे त्यांना जमणं म्हणजे गंमत बघा तुम्ही की गोळीबार झाल्यानंतर एका तासात अगदी गावखेड्यातली सुद्धा मुलं बाहेर आली.
हो.
हे कसं शक्य आहे? आता हे आपल्याकडे काहीतरी प्रत्येक गोष्टीला जागतिकीकरण लावायची सवय लागली आपल्याला की मग अमेरिका का चायना, असं काही नसतं.
हो हो.
हे खूप स्थानिक इश्यू आहेत.
बरोबर. डीप स्टेट वगैरे. हां.
बा बावीस टक्के बेकारी हा निखळ स्थानिक विषय आहे, भयानक आकडा आहे.
किती भयानक आकडा आहे. म्हणजे दोन अडीच कोटी काहीतरी लोकसंख्या आहे, त्याच्यातले जवळपास तीस लाख रुपये भारतामध्ये येतात याच्यासाठी, रोजगारासाठी.
हो, हंगरमध्ये ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली. आणि हंगर रेटमध्ये नेपाळचा वरचा आहे, हंगर इंडेक्समध्ये नेपाळ वरचा नंबर आहे, हॅपी नेशन्स इंडेक्समध्ये नेपाळचा बराच.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ही पॅरामीटर्स आहेत, हे हे जे काही ते एक पूर्ण आर्थिक आहे. मला ह्याच्यात अजिबात काहीतरी स्पोरॅडिक आहे आणि सोशल मीडिया आणि अमेरिका आणि डीप स्टेट, मला अजिबात काय वाटत.
हम्म, हम्म. बरोबर.
डीप स्टेट असतं तर काठमांडूत मॅनेज, डीप स्टेट काय प्रत्येक खेड्यातल्या तरुणांना मॅनेज करतं का, कसं करेल मॅनेज?
हम्म, हम्म, हम्म.
हे मूर्खपणा आहे. म्हणजे हे सगळं आर्थिक प्रश्न झाकून ठेवायचे.
आणि त्यात ते थोडंसं चीनच्या जवळ गेलेत, मग ते त्याच्यामुळं पण अमेरिकेनं काही केलं का वगैरे अशा पण थिअरीज खूप चालल्या.
हो हो हो, हे हे सगळे स्पेक्युलेशन्स आहेत, त्या मुलांना काहीच माहीत नाही चीन आणि नेपाळ.
पण पण तुम्ही भारतीय आहात म्हटल्यानंतर तिथल्या लोकांचं म्हणजे काही तुमचं इंटरॅक्शन झालं का भारतीयांच्या बद्दल, ते कसं बघतायत काय?
हो हो हो. भारतीयांच्याबद्दल असं वाटलं, म्हणजे एक मित्र, आमच्या मित्राचे मित्र आम्हाला एक भेटले होते आणि ते म्हणाले की भारताच्या रिलेशनमध्ये सध्या तणाव आहे आपला नेपाळचा, आमचं काय आता पहिल्यासारखं चालेल.
हम्म, हम्म. बरं. हो हो. तो डोकलामच्या वेळी पण दिसला होता मागच्या वेळी.
डोकलामच्या वेळी पण दिसला होता.
हम्म.
आणि मला हे तिथे गेल्यावर कळलं, म्हणजे आमच्या हॉटेलच्या मॅनेजरनी सांगितलं की तिथे आता चायनीज भाषा शिकवणं सुरू झाली आहे.
बरं.
नेपाळमध्ये अनेक शाळांमधून चीन आता स्वतःची भाषा शिकवत आहे. तर त्या पार्श्वभूमीवर भारत नेपाळ संबंध हे काही फार वेलकमिंग अशा प्रकारचे आम्हाला वाटले नाही, कुठेच वाटले, काठमांडूतही वाटले नाही तिकडं.
हम्म. हम्म, हम्म.
हालाकी भारतावर त्यांची अर्थव्यवस्था चालते, म्हणजे अक्षरशः दूधसुद्धा इथून जातं आणि प्रत्येक गोष्टच इथून जाते, पण तरी त्यांचे काही संबंध असे फार भारताशी ते कॉर्डियल आहेत असं मला काही वाटलं नाही.
हो, बऱ्याच गोष्टी सगळ्या. खरं आहे, खरं आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि अ, ज्या गोष्टी तुम्ही बघत होतात, म्हणजे अगदी तुमच्या अवतीभोवतीच सगळं हे घडत होतं, तर त्या चार दिवसामध्ये तुम्हाला बदल काही दिसला का? म्हणजे नेपाळमध्ये जेव्हा तुम्ही आला होता तेव्हा एक शांत वाटत होतं, एक स्थिर सरकार दिसत होतं किमान अ, सगळ्या याच्यामध्ये, आणि अचानक अस्थिरता एवढी सगळी.
हो हो, अगदी. हो हो. एखादा देश अस्थिर होतो म्हणजे काय ते त्यावेळेला कळतं की तिथल्या माणसांची पण बॉडी लँग्वेज बदलते, त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा चिंतेचे सावट.
हो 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 हो.
म्हणजे असं काही नाही की जी तरुण मुलं हॉटेलमध्ये काम करत होती ती पण त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता दिसत होती की आता पुढे काय होईल, रोजगार काय होईल, सरकार कोणतं येईल, हे सगळेच प्रश्न होते.
हम्म, हम्म. आता म्हणजे पुढे काय?
पण ज्या दिवशी त्यांनी मिलिटरीला व्यवस्थित welcome केलं जेनझीनी, तर तेव्हा मला असं ते टी व्हीवर मी पाहत होतो, तेव्हा मला वाटलं की नाही, आता हे सेटल झालं आहे.
हो.
कारण जर त्यांना देशद्रोही ते असतं तर मिलिटरीला पण त्यांनी विरोध केला असता.
बरोबर.
तर तसं नव्हतं, त्यांनी मिलिटरीला व्यवस्थित welcome केलं.
हां, म्हणजे अगदी अराजकतेकडे नव्हते ते म्हणजे.
अराजकतेकडे ते नव्हतं. त्यांनी दुसऱ्या दिवशी तर रस्ते पण साफ करायला घेतले, म्हणजे दहा अकरा तारखेला वगैरे त्यांनी जी घाण केली होती ती पण पुसली.
हम्म हम्म हम्म.
आणि ती जेनझी हे जे प्रकरण आहे ते फार इंटरेस्टिंग वाटलं मला. म्हणजे त्यांचा कोणी नेता नाही, ते स्पोरॅडिकली व्हॉट्सअपचे ग्रुप आणि फेसबुकचे ग्रुप आणि इन्स्टाचे ग्रुप असे म्हणून ते एकत्र आले. पण त्यांना ती जाणीव नक्की होती अर्थकारणाची, भ्रष्टाचार. नाहीतर तुम्ही बघत होते बघत होते अगदी अगदी.
आणि चटके सो बघत होते ते, सोसत होते स्वतः, त्यामुळं ते जास्त हे झालं.
आणि ज्या वेळेला बॅन मागे घेतला त्यावेळेस आंदोलन थांबलं असतं, पण ते लॉंगर रनमध्ये त्यांचं ते करप्शनचंच आंदोलन होतं.
हम्म
हे त्यांनी पहिल्यापासून ठरवलेलं होतं की हे आंदोलन करप्शनचं आहे. आणि त्यांना त्या सरकारवर राग होता, विरोधी पक्षावर पण होता, सगळ्यांवरच होता. म्हणजे तिथे नेपाळमध्ये अशी परिस्थिती की कोणालाही मत दिलं तरी वर येणारेच ते आपल्या आपल्यासारखंच झालं की कुठेही मत दिलं ते भाजपलाच जातं, तसं ते कुठेही दिलं तरी तीच माणसं सत्तेत येतात, असंच त्यांचं आहे.
हम्म. हो हो हो. तीच तीच लोक. आणि म्हणजे जे तीन प्रमुख प्रश पक्ष आहेत त्यात सगळ्यांची एकी आणि सगळेच म्हणजे वाटून खातायत अशा पद्धतीची साठवलं होतं.
हो, एकी म्हटल्यापेक्षा साटं लोट.
खरं आहे. म्हणजे आपल्याकडे तो एक नागालँडमध्ये पॅटर्न झाला होता की सगळेच सत्तेमध्ये, विरोधी पक्षच नाहीये कुणी, असं काहीतरी प्रकार चालले होते.
अगदी सेम.
तर आता मग नेपाळनं काय धडा दिला असं तुम्हाला वाटतं की नेपाळच्या या सगळ्या क्रांतीचा इतरांनी काय बोध घ्यायला हवा?
नेपाळ हे एकटं नाही आत्ता. आत्ता हीच परिस्थिती इंडोनेशियामध्ये आहे.
हो, इंडोनेशिया.
फ्रान्समध्ये मुद्दे वेगळे आहेत, फ्रान्समध्ये काही आर्थिक मुद्दे नाहीत, पण फ्रान्समध्ये ते चालू आहे आत्ता.
हो, बरोबर. हम्म
धडा एवढाच आहे की ही अनरेस्ट जी येते आहे ती दोन तीन कारणांनी येते आणि त्याच्यात सगळ्यात मुख्य कारण आर्थिक आहे.
हम्म हम्म.
जर जेव्हा पोटच भुकेलं असतं तेव्हा ते काही पाहत नाही, धर्म आणि परंपरा आणि अस्मिता आणि तुम्ही काय मोठे भारताचे, ते काही पाहत नाही.
खरंय खरंय खरंय.
भुकेलं पोट हे त्याचं पहिलं आणि तापलेलं डोकं हे त्याचं दुसरं आहे.
हो, खरंय.
जसं फ्रान्समध्ये वगैरे होतं की नाही आम्हाला बाहेरचे लोक नको वगैरे वगैरे.
हम्म
तर हे दोनच गोष्ट आहे की भुकेलं पोट आणि तापलेलं डोकं, हे दोन्ही कसं नियंत्रित करायचं हा सरकारच्या पुढचा आव्हानाचा प्रश्न आहे.
हम्म
आणि मला मी शेवटचा माणूस असेल जर भारतात तसं काही झालं तर त्याचं समर्थन करणारा मी शेवटचा माणूस असेल.
हम्म.
मी हिंसेचं समर्थन करणार नाही, अराजकाचं करणार नाही, काही नाही.
बर, खरंय खरंय.
पण मला नक्की हे वाटतं की सरकारने डोळे उघडण्याची गरज आहे.
हम्म
त्याचं कारण असं की ही जी जगभर लाट पसरलेली याच्यातून कोणताही देश सुटू शकत नाही.
हम्म. बरोबर.
आपली संस्कृती महान आहे आपण म्हणतो, इथिओपियाची पण संस्कृती महान आहे. तर त्यामुळे महान संस्कृती हा निष्कर्ष नाही आहे त्याला.
हो हो.
आता आश्चर्यकारक बदल असा झाला की मी नेपाळमधूनच एका चर्चेत होतो, पुढारीच्या चर्चेत होतो आणि त्या दिवशी रेंज आली होती दहा तारखेची, दहा का अकराची गोष्ट आहे.
बर बर. हां. ओके. हां.
आणि त्या दिवशी भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण माझ्यावर चर्चेला होते आणि चक्क ते म्हणायला लागले की विश्वंभरजी, मी म्हणालो की भारतात हे होणार का, याचं उत्तर गांधी चालतो भारतात की गोडसे त्यावर आहे, असं मी म्हणालो.
बरोबर.
तुम्हाला जर ते होऊ द्यायचं नसेल तर गांधी चालवावं लागेल, नाही तर गोडसे चालवा. त्याच्यावर चक्क अजित असं म्हणाला की नाही नाही विश्वंभरजी, हा देश गांधींचाच राहील, हे भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता म्हणतो. ही मला आश्चर्याची गोष्ट वाटत होती. पण पण सोयीनुसार असलं तरी त्यांना हे जर रिअलायझेशन असेल की शेवटी गांधीच्याच पदराखाली लपावं लागेल, तर ती चांगली गोष्ट आहे, <laughs> त्यात काही वाईट.
कधी कधी सोयीनुसार गांधी लागतात त्यांना, म्हणजे हां. हम्म हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. पण एक अशी पण थिअरी होती, म्हणजे सोशल मीडियामध्ये आपण जे ऐकत होतो की भारताचा पण याच्यामध्ये काही हात आहे का म्हणून वगैरे, तुम्हाला काय वाटतं सगळ्या याच्यात?
मला असं वाटत नाही. मला असं एक तर भारताच्या परराष्ट्र धोरणामध्ये एवढी मॅच्युरिटी आहे याच्यावर आता माझा विश्वास नाही.
हम्म.
अजित डोवाल ज्या पद्धतीने काम, मला असं वाटत नाही की भारताचा
खरं तर प्रश्न हा विचारला पाहिजे की तिथे जे घडत होतं त्याच्याबद्दल आपण म्हणजे सावध होतो की नाही.
<laughs> आपण हां म्हणजे तो सरकारचा माहीत नाही मला, पण मी एवढं नक्की सांगणार की याच्यामध्ये कोणत्याही देशाचा हात असेल असं माझं पहिलं इम्प्रेशन नाही आहे.
हां. खरंय खरंय. हम्म, हम्म, हम्म.
ते ज्या पद्धतीने उगवलं ना सगळीकडे त्याच्यावर नाही, म्हणजे पोखरासारख्या गावात जिथे शाळा पण नाहीत, म्हणजे आम्ही ज्या पोखरा हे मोठं गाव आहे, नेक्स्ट टू काठमांडू आहे, पण आम्ही ज्या खेड्यात होतो तिथे शाळा धड नाही, तिथे कुठूनही शिक्षण होणार की अमेरिकेनं डीप स्टेट आलं आहे, तुम्हाला पैसे दिलेत, भारताचं डीप, असं नाही होत.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे ते माझ्यामध्ये हा पूर्ण लोकल इश्यू होता ना. नेपाळपुरता तरी हा पूर्ण आर्थिक विषय आहे.
हम्म.
नेपाळच्या पुढे हा आर्थिक सोडून कोणताच हा विषय नाही आहे दुसरा.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आपल्याकडं पण सत्ताधाऱ्यांनी हे सगळे धडे लक्षात घेणं आवश्यक आहे.
हो, घ्यायला पाहिजे, अगदी घ्यायला पाहिजे. आणि दुसरं एक महत्त्वाचं त्यातून शिकायचं काय माहिती का, जी आंदोलनं होतात ना त्याला कोणीतरी नेता असतो आणि ती जबाबदारी असते, तिथे हिंसा होत नाही.
हम्म.
म्हणजे समजा अण्णा हजारेंचं आंदोलन झालं तर त्याच्यात अण्णांची जिम्मेदारी, हां शरद जोशींचं झालं तर दबाव असतो आणि ते जबाबदार धरायला कोणीतरी समोर असतो तुमच्यासमोर.
बरोबर. कुणीतरी एक निगोशिएट करत असतं, त्यांच्यावरती दबाव असतो. हो.
इथे ती परिस्थिती नाही आहे. इथं जैन झी एवढंच नाव आहे आणि कोण ही मुलं आहेत आणि कोण आहेत आपल्याला काहीच माहिती नाही.
बरोबर. जेनझी प्रोटेस्ट हे नाव कुठून आलं काही कळलं? म्हणजे कुठून?
मला वाटतं ते त्यांनीच ते सुरू केलं होतं.
हां.
ते ट्रेंड तिकडे जे सुरू झाले ते इंस्टाग्रामवर वगैरे, त्याच्यात ते जेनझीला हॅशटॅग करून ते करायचं सगळं, आणि ते नेपोकिडचा हॅशटॅग तर तो बघण्यासारखा, म्हणजे बघ बघितलं मी तिथे काही वेळ, खूपच भयंकर आहे.
बर बर. ओके. हां हां. हम्म. काही व्हिडिओज आले त्याचे.
म्हणजे ते ज्या पद्धतीने ते मुलांच्याबद्दलचा द्वेष, रोष व्यक्त होत होता यांच्याकडून, आणि तो साहजिकच आहे, अगदी साहजिक आहे की मी मेरिटचा आहे पण मला काय मिळत नाही, तू मंत्र्याचा मुलगा आहे म्हणून तू गाडीत फिरतो, एवढं ते साहजिक आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे धडा हा आहे की ही आंदोलनं जास्त खतरनाक असतात ज्याला कोणी नेता नसतो, कारण ती कोणाच्या आदेशाने कंट्रोल होणार हाही मुद्दा असतो.
बरोबर. हो.
तर धडा हा घ्यायचा की हे होऊ नये याच्या याच्यासाठी देशातली परिस्थिती आर्थिक आणि सामाजिक ही चांगली राहिली हे पाहणं सरकारचं काम आहे.
हम्म. हम्म.
सरकार जर काड्या टाकायला लागलं तर त्याच्यातून आग जी भडकते ती सरकारवरच येऊन पोचते.
जास्त भडक. म्हणजे पहिल्या दिवशी तसंच झालं की म्हणजे गृहमंत्र्यांचा राजीनामा जेव्हा झाला त्याच्यानंतर अजून परिस्थिती पुढे चिघळत गेली.
हो, गोळीबार केला नसता तर मला वाटत नाही आंदोलन, हां गोळीबार केला नसता तर हे आंदोलन चिघळलं नसतं असं माझं मत आहे.
एकोणीस लोक जवळपास ठार झाले. ओके.
कारण तो राग जो मग आला, मग त्या रागात सगळं जाळलं त्यांनी.
हम्म.
पण ते आता शेवटी ती पंधरा ते चोवीस पंचवीस वर्षाची मुलं आहेत, तुम्ही काय त्यांच्याकडून मॅच्युरिटीची अपेक्षा नाही.
हम्म.
म्हणजे हिंसा अहिंसाच्या पुढे, म्हणजे एक त्यातला म्हणत होता, मला त्याचा राग आला ते आणि मला आवडलं नाही, ते खटकलं मला आणि मला असं वाटलं की ते त्यांच्यासाठी वाईट आहे.
हम्म.
तो म्हणत होता की हा काय गांधींचा देश नाही भारतचा सारखा, तो इंडियन मीडियाला कोणाला तरी म्हणत होता, which is wrong.
बरं.
पण त्या मुलांचं ट्रेनिंग तसं झालेलं नाही असं दिसलं मला. मला असं शिक्षणाचं महत्त्व पटलं.
हम्म. भारतीय मीडियाबद्दलचा राग पण काही व्हिडिओमध्ये दिसला, मारहाण झाला.
प्रचंड रोष होता, प्रचंड राग होता त्यांना. भारतीय मीडियाच्या सगळ्या लोकांनी ते अलर्टवरच होते. ते बिचारे कोण कसे गेले तिथे त्यांची कमाल आहे. पत्रकार जे गेले असतील त्यांची खरंच कमाल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्यांना भारतीय मीडियाचं पूर्ण आकलन होतं आणि त्यांना भारतीय मीडिया हा सरकार धार्जिना, भारताच्या सरकार धार्जिना आहे आणि इतरांच्या विरोधात आहे असं त्यांचं आकलन असावं.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ते अगदी प्रत्येक ठिकाणी आपल्या पत्रकारांना त्रास झाला. एक त्या हिल्टनमध्ये तर त्या पत्रकार बाईचा मी इंटरव्ह्यू पाहिला की ती तिथं राहत होती आणि ते हिल्टन हॉटेल पण त्यांनी जाळलं होतं.
हो. मा हं.
पत्रकार म्हणलं की थोडासा त्रास तिकडे होता, म्हणजे हा माध्यमांनी घ्यायचा बोध आहे याच्यातून खरं म्हणजे व्हायला नाही पाहिजे असं, ॲब्सोल्युटली व्हायला नाही पाहिजे.
हं, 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 हं. खरंय, खरंय, खरंय. हं.
माध्यमं शेवटी माध्यम आहेत आणि त्यांचं वार्तांकन हे काम आहे. पण असं ते आंदोलनात झालं हे खरं आहे, कारण ते ते सगळ्याचवर चिडलेली पिढी आहे ती. मला असं वाटतं की ती सरकार, मीडिया, संसद, न्यायालय सगळ्यांवर तापलेली एक पिढी, त्या पिढीने तो मांडलेला तिथे उच्छाद होता असं मला वाटतं.
हं. ओके. पण अ, म्हणजे आता नेपाळला जातानाच्या आपल्या एक मनात कल्पना असतात कुठल्याही देशाबद्दलच्या, त्या घेऊन तुम्ही साहजिकपणे तिथे गेलेला असणार. तर नेपाळ डायरीचं हे पान तुमच्या दृष्टीनं काय असणार आहे आता, म्हणजे काय?
नाही, नेपाळची माणसं फार छान आहेत, एकदम मस्त आहेत, निर्वे निर्विष अशी माणसं आहेत.
हं.
आपली जशी हिमालयातली आपली माणसं आहेत ना नॉर्थ ईस्टची, त्याच प्रकारची साधी भोळी माणसं आहेत ती.
हं, हं. हं. बरोबर.
त्यांना काय खूप पैशाची आकांक्षा नाही, काही नाही, ते सुखात राहतात.
हं, हं.
त्यामुळे नेपाळबद्दल माझं मत प्रतिकूल झालं नाही.
हं.
पण मला हे लक्षात आलं की नेपाळ असो किंवा इंडोनेशिया असो किंवा ए आपल्या एशियन कंट्रीज असो, एशियन कंट्रीजमध्ये मला पुढच्या काळात हा स असंतोष खूप जास्त होईल असं मला आता वाटतं.
हं, हं.
हा उद्रेक जागोजागी, कारण त्यात एक मॉडेलच झालं, नेपाळ मॉडेल ज्याला म्हणता येईल असं ते झालं.
हं, हं, हं. हो.
त्यामुळे आता आम्हाला नेत्यांची गरज नाही, आम्हाला कोणाची गरज नाही, आम्ही आमचं करतो हे ठरवणारे. आणि हे हे रिस्की आहे, म्हणजे I don't underestimate them.
हं. बरोबर.
तरुणांच्या बुद्धीला मी अजिबात अंडर एस्टिमेट नाही, तर ते मुलं हुशार आहेत सगळी, पण तिथे अनुभवाचा, मॅच्युरिटीचा जो अभाव असतो त्यातून पुढच्या काळात हिंसक घटना सगळ्याच म्हणजे सगळ्या एशियाच्या पातळीवर पण घडू शकतील की काय असं मला इंडोनेशियाचं सुद्धा पाहिल्यावर आता वाटायला लागेल.
हं. बरोबर.
तर तो धोका आहे असं मला वाटतं की ते अराजक सदृश्य स्थिती निर्माण होणे ही गोष्ट खरंच चांगली नाही.
हं. हं.
हे तुम्ही पाहिलं असेल टर्मिनल नावाचा एक सिनेमा, फार उत्तम इंग्रजी सिनेमा होता, त्यात तो अमेरिकेत येतो आणि त्याच्या देशातलं सरकार कोसळतं आणि त्याच्यानंतर तो टर्मिनलवर दोन तास टर्मिनलवरच सिनेमा चालतो.
हं. हं, हं. हं, हं. बरं. हं.
अतिशय उत्तम सिनेमा आहे तो, मी त्याचं नाव विसरलो, खूप फेमस.
अच्छा. हं, हं.
तर ते जे होतं ना, ते पिक्चर पाहताना आपण होते की याला तर देशच राहिला नाही. अमेरिका आत घेत नाही कारण ती म्हणते की तुझा जो पासपोर्ट ज्या देशाचा आहे तो देशच राहिलेला नाही आता, that ceases to be a state, आणि मग आत आत घेणार नाही म्हणून, आणि तो तिथेच अनेक दिवस राहतो.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरं.
तर ते पाहणं जे होतं होमलेसनेस, जसं स्टेटलेसनेस, की ही स्टेटलेसनेस, तर ते एक येतो, तर तो येऊ शकतो आपल्याला, अनेकांना तो येईल असं मला वाटतं पुढच्या काळात, ज्या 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 देशांमध्ये हे सगळं होईल ते ते खूप धोकादायक आहे असं मला वाटतं, ते काही फार चांगलं नाही.
हं. स्टेटलेसनेस. नेशनलेस. हं. हं. हे सगळं धगधगतं चित्र तुम्ही बघितलं नेपाळमध्ये आणि तुम्ही भारतीय भूमीवरती पाऊल ठेवलं. त्या क्षणी काय?
नाही, निश्चित आपल्या शेवटी आपला आपला घर फिर अपना घर आहे.
हां, हां.
त्यामुळे आपल्या देशात दिल्लीला आल्यावर आम्हाला वाटलं की आता अगदी सगळे छान आहे आणि आम्ही अगदी सुरक्षित आहोत.
<chuckles> हां.
इंडिगोच्या विमानात बसल्यावरच आम्हाला ते वाटलं की आता आपण आपल्या देशाकडे निघालो.
ओके. फीलिंग. हां.
आणि त्यानंतर ती दहा अकरा तारखेनंतर अकरा तारखेला फक्त फ्लाईट काही बंद होत्या, काही एव्हॅक्युएशनच्या फ्लाईट चालू होत्या आणि बाराला मग सगळंच रुळलं होतं.
ओके.
त्यामुळं एक हे होतं किंवा एअरपोर्टवर गर्दी वगैरे खूप अव्यवस्था झाली.
हं, हं.
एअरपोर्टवर बसायला माणसं बसायला जागा नाही.
हं, हं.
काठमांडूचं एअरपोर्ट इतकं भयंकर आहे की बसस्टँड आपल्याकडचे खूप परवडतात त्यापेक्षा. म्हणजे अगदी फरशीवर बसून राहावं लागलं चार तास वगैरे, ते सगळं ठीक आहे, पण ते करून शेवटी आपण <laughs> घरी आलो, ही गोष्ट मोठी असते.
हं. हं, हं. घरी आलो. हं.
तर धगधगतं नेपाळ ज्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि इतकं मोठं सत्तांतर अगदी ते स्वतः नेपाळमध्ये असताना घडलं, त्या विश्वंभर चौधरींचे हे सगळे अनुभव आपण ऐकलेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.